मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथे शेतात काढणी करून ठेवलेला पाच क्विंटल कांदा हा चोरट्यांनी चोरून नेला आहे. कांद्याचे दर वाढल्यामुळे चोरट्यांनी आता कांद्यावर डल्ला मारण्यास सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये उन्हाळ कांदा संपल्यानंतर लाल कांद्याला चांगली मागणी असते. सध्या लाल कांद्याचे दर हे तेजीत असून चोरट्यांनी आता शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारायला सुरुवात केली आहे. येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढून काढणी करून ठेवलेल्या कांद्यापैकी पाच क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे. सध्या कांद्याचे दर पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल असून शेतकऱ्याचं एकूण तीस हजारांचं नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी एस के नाईनला दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मी सुभाष उत्तम पाटील, शिरसगाव लौकी, येवला तालुका येवला तालुका नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते, तर अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले. याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे चार ते पाच हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि चार ते पाच क्विंटल कांदे माझे चोरी गेले. त्या चार ते पाच क्विंटल कांद्याचे वीस ते पंचवीस हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे. तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी.
अवधूत डेव्हलपर्स घेऊन आले आहे निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत सर्व सुख सुविधा, टाउन प्लॅनिंग व एन ए मंजुरीसह आजच आपला प्लॉट बुक करा. थोडेच प्लॉट शिल्लक. ठिकाण अवधूत पार्क, नगर मनमाड रोड, सूर्या लॉन्स समोर, बाबुळगाव, येवला.